भिवंडी लोकसभेचा निकाल लागला आणि आज शहापूरमध्ये आपण अ, कार्यकर्त्यांची भेट घेतलेली आहे. खरं तर शहापूरने आपल्याला प्रचंड लीड दिलेला आहे, काय सांगाल?
मी गावोगावी जाऊन प्रत्येक बंधू भगिनींची भेट घेणार आहे, परंतु तुर्तास कार्यकर्त्यांचा मनोबल खचू नये, उगाच मनामध्ये त्यांच्या भीती निराशा होऊ नये, त्यासाठी आज काल मुरबाडला घेतला मेळावा, आज शहापूर येथे घेतला आणि शहापूरकरांचे खूप मोठं ओझा उपकाराचा आज माझ्या मा डोक्यावर आहे. त्यामुळे यांच्या सेवेसाठी सदैव चोवीस तास म आमच्या ब भगिनींच्या आरोग्यासाठी, बांधवांच्या आरोग्यासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी, त्याचबरोबर रोजगारासाठी, महिलांच्या बेरोजगारी रोजगारासाठी आणि बेरोजगारांच्या रोजगारासाठी जिजाऊ कटिबद्ध आहे हे सांगण्यासाठी त्यांच्यापर्यंत आज पोहोचलो.
अपक्ष असताना देखील आपल्याला दोन लाखाहून अधिक मतं मिळालेली या लोकसभेमध्ये, अ, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
जिजाऊचं गेले पंधरा वर्षातील प्रामाणिक काम जे कुठल्याही राजकीय पक्षाला जमलं नाही, की शिक्षणाबाबत सी बी एस ई शाळा कोणी काढल्या नाही, हॉस्पिटल कोणी काढलं नाही, गावावर गावागावात जाऊन वार्डा वार्डात जाऊन आरोग्य शिबिरं कोणी घेतली नाही. त्याचबरोबर असलेल्या या मायबावल्यांचा सगळ्यांचा आशीर्वाद, आपल्या सर्वांच्या आईवडिलांचा आशीर्वाद, त्यामुळे एवढं मताधिक्य.
निवडणुकीच्या काळात प्रचारादरम्यान असलेली गर्दी किंवा सभांची गर्दी आज देखील त्या निवडणुकीनंतर देखील तेवढीच गर्दी, या गर्दी
नक्कीच नक्कीच काय मग दोन लाख एकतीस हजार मतं पडली. मी तुम्हाला अगदी जाहीरपणे सांगतो, किमान पन्नास हजार बांधवांनी भगिनींनी त्या दिवशी ज्या दिवशी निकाल लागला त्या दिवशी जेवण नाही केलं. एवढं प्रेम आहे समाजाचं आणि या समाजाच्या प्रेमापोटी हे प्रेम असंच निरंतर चालू राहील. कारण पहिल्यांदाच मी सांगितलं होतं, ही निवडणूक राजकारण करण्यासाठी नाही, तर ही शंभर टक्के समाजाची प्रामाणिक सेवा करण्यासाठी लढतोय आणि समाज माझ्या बरोबर आहे ते बघून खूप आनंद वाटतो.
पुढील निवडणूक संदर्भात जिजाऊचं पाऊल काय असेल?
जो समाज सांगेल त्याप्रमाणे विचारसरणी असेल, ग्रामपंचायतपासून खासदारीपर्यंत. आताच एवढ्या शहापूर तालुक्याने विधान परिषदेबाबत पाठिंबा दिलेले आहे, याबाबत नक्कीच आपण एका उमेदवाराचा पदवीधरला अर्ज भरलेला आहे की जिथे दहा दहा पंधरा पंधरा हजार रुपये मताचे दिले जातात, तिथे आपण बघूया बिन पैशाने मतदान होतं का नाही, चांगल्या कामाला पदवीधर मतदान करतात का नाही. कारण कोकणभर जिजाऊचं काम तर सुरूच आहे, त्यामुळे कोकणभर निवडणूक लढण्यासाठी मला वाटत नाही काय अडचण येईल पदवीधरची निवडणूक लढवण्यासाठी. आणि आम्ही तयारी केलेली का उद्या शहापूरचे शंभर कार्यकर्ते रायगडमध्ये टाकायचे टाकायचे मुरबाडचे शंभर कार्यकर्ते रत्नागिरीत टाकायचे, भिवंडीचे शंभर कार्यकर्ते सिंधुदुर्गात टाकायचे आणि ठाणे पालघर तर आहेच आपल्याकडे. त्यामुळे प्रत्येक जिल्ह्याचं कार्यकर्त्यांची जोड पाठवण्यात येईल आणि शंभर टक्के आपला उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करू आणि निवडून आणू नक्कीच सर.